अंजुमन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खामगाव येथील माजी विद्यार्थी बॅच 1975च्या विद्यार्थ्यांचा अल्फा बॉयलर प्रायव्हेट लिमिटेड मुंबई आणि जय हिंद वेल्डिंग आणि बॉयलर रिपेअर वर्क यांच्या संयुक्त विद्यमाने बॅचचा चौथा गेट टुगेदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1975 माजी विद्यार्थ्यांसाठी प्रथम गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन 2006 मध्ये करण्यात आले होते. त्यानिमित्त अंजुमन ज्युनियर कॉलेजचे बॅच 1975चे हायर मॅट्रिकच्या सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम गेट टुगेदर कार्यक्रमात 31 वर्षानंतर 31 मित्र उपस्थित होते. त्यावेळी उपस्थित सर्व मित्रांनी खामगाव गाठून आपल्या मित्रांना भेटून आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला होता. बॅच 1975चा पहिला गेट टुगेदर कार्यक्रम 2006 मध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर दुसरा 2012 मध्ये, तिसरा 2019 मध्ये आणि चौथा 2022 मध्ये आयोजित करण्यात आला. या गेट टुगेदर कार्यक्रमात ताजुद्दीन हमदुले, मोहम्मद फारूक, अब्दुल मजीद, इब्राहिम खान, मोहम्मद आरिफ, शेख निसार, मेहबूब शाह, मोहम्मद सलीम, अब्दुल जलील, अब्दे अली, सय्यद मेहबूब, सय्यद जब्बार, सरफराज खान, सय्यद मजीद, अफसर खान, मोहम्मद अयाज, मुख्तार मोहम्मद खान, जब्बार मोहम्मद खान, रहीम खान उपस्थित होते. अंजुमन मुफिदुलचे इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल्लग खान, एहफाज उल्लग खान, मोहम्मद युसुफ इब्राहिम, मोहम्मद अयाज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात आयोजक अल्फा बॉयलर प्रायव्हेट लिमिटेड मुंबई व जयहिंद वेल्डिंग व बॉयलर रिपेअर वर्क्स यांच्या वतीने सर्व मित्रांना मोमेंटो, कॅलेंडर, पुष्पगुच्छ व भेटवस्तू स्वरूपात बॅग देऊन सर्वांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहम्मद उमर दराज, मोहम्मद तारिफ, मोहम्मद जिब्रान, मोहम्मद आमिर, मोहम्मद ओवेस, मोहसिन खान आदींनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.